गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आजच्या सहाव्या दिवसाच्या प्रसंगी जमलेले लहान थोर वयोवृद्ध आणि माता पिता आणि बंधू, प्रथम मी माझ्या पांबराच्या वतीनं तुम्हाला साष्टांग नमस्कार करतो. वयोवृद्ध मंडळीला तरुण तडका छत्रपती शिवरायांच्या मावळ्याला हृदयापासून शुभेच्छा देतो. आज ज्यांची सेवा होती असे आपल्या आश्रमाचे भक्त आदरणीय संतोष महाराज अडवणे यांच्या वाणीमधून तुम्ही कीर्तनरूपी जे अमृत ऐकलं त्यातून तेवढं तुम्ही काही सांगू शकणार नाही, पण मंडळी तुमच्या सर्वांच्या मेहनतीने सगळ्यात मोठं तुम्ही म्हणजे बजरंग बलीचे मोठे दास बनले. जीवनात कधी उदास बनणार नाही एवढं सांगू शकतो, कारण भगवान श्रीरामाचा जो दास आहे तो हनुमानजी, आणि ते हनुमानजीचे दास तुम्ही सर्व हिवरेकर बनले आणि या दासामधून एवढं मोठं उत्कृष्ट सप्त्याचं नियोजन केलं तुम्ही भरभरून. तुम्हाला देवा तेवढे धन्यवाद कमी, कारण ह्यामध्ये तरुण असतील, बुजुर्ग असतील, यांची सर्वांची मेहनत, महिला मंडळ असेल, पुरुष मंडळ असेल, अशीच मेहनत आपल्या गावाकरता आणि सामाजिक कामाकरता सर्वसर्व गावातले तरुण मंडळी असतील, बुजुर्ग मंडळी असेल, असंच सरसरून पुढे येण्याची कोशिश करा. बाबांनी आता सामाजिक बांधिलकीबद्दल सांगितलं, मला खूप चांगलं वाटलं. आणि तुम्हाला तर माहिती मला काय आवडतं, काय जे आवडतं तेच वाढलं काय, कारण खरोखर म्हणजे जे फुलं मायावर उधळण्यापेक्षा आहे ना, तुम्ही तुमच्या लग्नामध्ये फुलं उधळा काय, कारण ते अन्न वाचत आणि ती कुठेतरी प्रक्रिया उखत. अन्न म्हणजे मी नेहमी पांबर सांगत असतो, हे फुलं हे मारवाड्याच्या घरात पिकत नाही, फुलं हे आमदार खासदाराच्या घरात पिकत नाही, फुलं पिकवणारे तुम्हीच फुलं आहात काय. आणि त्यामुळे या फुलाची किंमत तुम्हा आम्हाला समजली पाहिजे. कालची रामनवमी झाली, चांगला उत्सव झाला रामनवमीचा. एखाद टायमाला असं बसले ना निवांत सीता स्वयंवर बघा, काय राम सीतेचा सीता संवाद म्हणजे लग्न बघा, देवांना दगड टाकले होते का फुलं टाकले होते का तांदळाचे पोते टाकले होते, हे तुमच्या लक्षात येईल माय बापांनो. काय ज्या टायमाला सीता संवाद झाला त्या टायमाला सुद्धा पूर्ण देवांनी फुलाची वर्षा केली होती. त्या पद्धतीनं तुम्ही सुद्धा वधूवरावर वर्षा करावी, फुलाची दृष्टी करावी, कृपा आशीर्वादाची. नका वधू ज्वारी आणि तांदूळ, भूक मारीन आमच्या देशाला आणि आमच्या गावाला. कारण ह्या ज्या बांधिलकी आहे या जर जोपासल्या तर 100% आपली हिंदू संस्कृती टिकवायला आपल्याला जड जाणार नाही. कारण आपण अंधरुणीमध्ये गुंतत चाललो, त्यामुळं बाबांनी सांगितलं की कर्जबाजारी होतो. तर ह्या गोष्टी 100% आपण बांधिलकीमध्ये जोपासल्या पाहिजे. सागर में पानी बहुत है, घाघर में समाया नहीं जा सकता. समय के अनुसार बहुत कुछ कहना है, कहे भी नहीं जा सकता. तुमचे गावाल्याचे हृदयापासून मी आभार मानतो. आमच्या काही तरुण मंडळीची इच्छा होती बाबा तुम्ही काल्याच दिवशीच्या, पण योग होता का जुने भक्त भेटणार होते. संतोष महाराजांचं कीर्तन मला समजा ऐकायचा योग होता, त्यामुळं आजच योग आला. पुनर्योग योग आला तर कोशिश करी, पण निश्चित आज सांगत नाही. समय बडा बलवान विश्व कर राखा आणि चारों जुग में देखा. त्या दिवशी मला असं वाटतं एक प्राणप्रतिष्ठा आहे, त्याच्यामुळे ते टाइम मागे पुढे होऊ शकतो. त्याच्यामुळे शिवराजा म्हणून दोन चार जण काही तुमची पंच कमिटी सगळ्याची इच्छा होती, पण आज बी आलो, पुन्हा बी येण्याची कोशिश करू. आता मंदिर तर खूप सुंदर बनलं. मी त्या दिवशी बी बोललो मंदिरात का मंदिर खूप मोठं बनलं. आता तुमचे आमचे मन मोठले करा बरं का, काय नाहीतर भारतात मंदिरं खूप मोठे होत चालले आणि माणसाचे मन बारीक होत चालले, त्याच्यामुळे त्या मंदिराची काय किंमत कमी होत चालली. त्याच्यामुळं मोठले मन करून मोठ्या मनानं मंदिरात जाणं चालू करा, एवढंच कळकळीची विनंती आहे. जी आपली जी रोजची पूजा चालू आहे, हे बी पूजा रोज चालू राहा, ही छत्रपती शिवरायांच्या तरुण मंडळाला बी विनंती आहे. आपल्या बजरंगबलीची बी रोज डेली पूजा व्हावी, हार डेली राहावा, नाहीतर मंदिर बनवण्यात महत्व नाही, काय मंदिराची देखभाल करण्यात महत्व आहे. त्याच्यामुळं बऱ्याचशा गावामध्ये आपण बघतो की खूप बिकट परिस्थिती झाली, तिला सुधारण्याकरता आपले सगळे नातेवाईक असते, त्यांना तुमचा आदर्श बऱ्याचशा गावापर्यंत गेला बरं का हिवरेकर. कारण तुम्ही जी छत्रपती शिवरायांची जी पूजा चालू ठेवलेली, तुमच्यापासून जवळपास आम्ही 30-32 खेड्यापर्यंत ही चर्चा पोहोचलेली आहे तुमची, कारण ही चर्चा कुठेतरी रोखली नाही पाहिजे. काय हिला गती मिळावी, हिच्या माध्यमातून असंच सामाजिक काम घडावं ही आपण बजरंगबलीच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या एवढ्या गोड्या शब्दाला पूर्ण विराम देतो. जय श्रीराम.